Swadgruh recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. त्यासाठी एक recipe घेऊन आलेली आहे, साबुदाण्याचे वडे कसे बनवायचे ते. कमी साहित्यामध्ये खमंग आणि कुरकुरीत आपले वडे बनवून तयार होतात. एक टोपली लागणार आहे आपल्याला, त्याच्यामध्ये आता हे साबुदाणा आपण टाकून घेऊ. एक वाटी साबुदाणा मी भिजत घातला होता आणि छान असा मुरू दिला बघा. हे मी रात्रीच भिजू घातला होता. आणि आता आपण याच्यामध्ये आलू टाकून घेऊया. 2 आलू घेतले आहेत मी, थोडे मोठ्या साईजचे आहेत. आणि याला छान असं उकडून घेतलं आणि बारीक खिसणीनं खिसून घेतलेलं आहे. तर हे आलू आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतले आणि ही शेंगदाणे कच्चेच घेतलेले आहेत. आता आपण याची भरड करून घेऊया, जास्त बारीक करायची नाही आपल्याला. जर तुम्ही बारीक पावडर केलं तर ते वडे आपले तेल धरतात, म्हणून आपल्याला याची भरड करून टाकायची आहे. आता मी याची भरड करून टाकते आणि याला असं बारीक फिरून घेते. तुम्ही मिक्सरनं पण याची भरड करून घेऊ शकता. अशी मी जाडसर भरड करून घेतली आणि आता आपण या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतले होते, अर्धा चम्मच मी जिरा पावडर घेतलेला आहे आणि हे थोडं जिरं मी भाजून घेतलं होतं आणि नंतर मी त्याला बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये उपवासाचं मीठ घालून घेऊया. आता मी हे एका उकळीमध्ये 3 मिरच्या टाकलेल्या आहेत आणि आता आपण याला थोडं बारीक करून घेऊया. जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, हलक्या हातानं असं थोडं आपल्याला बारीक करायचं आहे याला. मी जास्त बारीक केलेले नाहीत मिरच्या. आता हे याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आणि थोडा कढीपत्ता तुम्ही जर खात असाल तर टाका, नाहीतर नका टाकू. आणि अगदी थोडी लाल तिखट टाकणार आहे मी याच्यामध्ये. आपण याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे म्हणून मी हे थोडी लाल तिखट पण याच्यात टाकलेलं आहे. आणि याला मिक्स करून घेऊया पूर्ण. आता हे साबुदाणा आपण मिक्स करून घेऊया आणि याचा गोळा तयार करूया. आवश्यकता असेल तरच पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, नाही तर आपल्याला हे या आलूमध्येच पूर्ण गोळा तयार करून घ्यायचा आहे. साबुदाण्याचा गोळा तयार केलेला आहे मी. इथं मी पाणी अजिबात टाकलेलं नाही, कारण तर आवश्यकताच पडली नाही. त्या आलूच्या मिश्रणामध्येच हे गोळा तयार करून घेतला मी. तर वडा बनवून दाखवते. थोडा हाताला आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि हाताला लावून घ्यायचं आणि याचा थोडा असा गोळा तयार करायचा. आता हे साईजनुसार तुम्हाला जर मोठा वडा करायचा असेल तर तुम्ही थोडा मोठा गोळा घ्या, छोटा करायचा असेल तर तुम्ही थोडा छोटा घेतला तरी चालेल. आणि याला असं गोल करायचं आणि हातावर असं दाबायचं. अगदी सोपं आहे बघा, अजिबात तुटणार नाही. याच्यापेक्षा तुम्ही पातळ पण करू शकता.
बघा, आता मी हे तेल गरम करून घेतलं. आता याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊया आणि तेल आपल्याला बऱ्यापैकी गरम करायचं आहे आणि हे टाकून द्यायचे आहेत वडे याच्यामध्ये. बघा, हातावर येणार नाही याची काळजी घ्यायची. आपण या वड्याला पलटून घेऊया. रंग बदललेला आहे. दोन्ही बाजून आपल्याला हे खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळेस काय होते, आपले वडे हे तेल धरतात. ते कशामुळे धरतात ते मी सांगते तुम्हाला. बारीक शेंगदाण्याचं पावडर जर टाकलं तर तेल धरतात आणि आलूचं प्रमाण जर थोडं जास्त झालं तरी पण तेल धरतात. आता हे प्रमाण अगदी योग्य आहे. मी हे एक वाटी साबुदाणा घेतला होता तर 2 मोठे आलू घेतले. तर बघा, मस्त अशी वडे झालेले आहेत आपले. पूर्ण वडे मी तळून घेतलेले आहेत. बघा, मस्त असे खरपूस झाले, तयार आहेत आपले वडे. आणि सोबतच दही, दह्यावर थोडं उपवासाचं मीठ टाकून घेऊया आणि थोडं जिरा पावडर. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही वड्यामध्ये टाकू शकता. आणि तयार आहेत आपले वडे. बघा, तोडून दाखवते मी तुम्हाला. जर तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लाईक करायला विसरू नका. भरपूर प्रमाणामध्ये शेअर करा. कमेंट करून कळवा मला कशी बनले ते. धन्यवाद.